नमस्कार, जळगाववासियांना खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता जळगाव विमानतळ हे विस्तारीकरणाच्या दिशेनं आता लवकरच त्याचा विस्तार होणार आहे आणि त्यासंबंधीचा जी आरसुद्धा शासनाने आज काढलेला आहे, तो आलेला आहे. तर खाजगी जमीनबद्दलचा जो मोबदला आहे, खाजगी जमीन संपादित करण्यासाठी आता सरकार लवकरच सुरुवात करणार आहे आणि शासन निर्णय आलेला आहे, निधी उपलब्ध झालेला आहे. जे खाजगी खाजगी जमीन मालक आहेत त्यांच्यासाठी आता निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि लवकरच त्यांना तो निधी त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. जसं भूसंपादन होणार तसंच त्यांना जे पैसे मिळणारसुद्धा. आता लवकरच याबाबतचे निर्णय घेण्यात येणार आहेत, कारण की जी आर आलेला आहे आणि काय आहे त्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. जी आरमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, त्याचबरोबर शासकीय जमीनसुद्धा या विस्तारासाठी लागणार आहे, तर शासकीय जमीनसुद्धा कशा प्रकारे घेण्यात येणार आहे आणि काय त्याचा मोबदला देण्यात येणार आहे, तर हे सुद्धा या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस, आशा कार्यकर्ता, तसेच गटप्रवर्तक, त्याचबरोबर शासकीय निर्णय जे येत असतात नवनवीन, त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीची माहिती संपूर्ण आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आणि बघून सुद्धा घेऊया की तो जी आर, त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे. तर पहा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. जळगाव विमानतळाच्या विस्तारीकरण विकास करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर बघा, सामान्य प्रशासन विभागामार्फत हा जो जी आर आलेला आहे आणि दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर बघूया काय लिहिलं आहे या जी आरमध्ये. तर बघा, प्रस्तावना. जळगाव विमानतळ हे मूळ महाराष्ट्र शासनाच्या मालकीचे आहे. सन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सदर विमानतळ जळगाव महानगरपालिकेला भाडेपट्टीवर हस्तांतरित करण्यात आले. त्यानंतर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार सातच्या शासन निर्णयान्वये सदर विमानतळ परिरक्षण व विकास व्यवस्थापन करण्यासाठी महानगरपालिकेकडून महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आले. सदर विमानतळाची मूळ जमीन एक्केचाळीस हेक्टर इतकी होती. दिनांक नऊ जून दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये सदर विमानतळाच्या विकास विस्तारासाठी मौजे कुसंबा खुर्द आणि मौजे नसिराबाद येथील अंदाजे अडीचशे हेक्टर जमीन संपादित करण्यास महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मुंबई यांना मान्यता देण्यात आली. परंतु प्रत्यक्षात दोनशे बासष्ट पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर इतके क्षेत्र महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मुंबई यांच्यामार्फत संपादित करण्यात आले. दिनांक नऊ जून दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये जळगाव विमानतळाचा भारतीय विमानपत्तन प्राधिकरण यांचेमार्फत विकास विस्तार करण्यासाठी शासन मान्यता देण्यात आली. सदर विमानतळ एकूण तीनशे तीन पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर एक्केचाळीस हेक्टर अधिक दोनशे बासष्ट पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर इतक्या जमिनीसह भारतीय विमानपत्तन प्राधिकरण यांच्याकडे साठ वर्षाच्या लीजने विनामूल्य सशर्त हस्तांतरित करण्यात आले आहे. तर खाली बघा, प्रस्तुत प्रकरणी जळगाव विमानतळाच्या विकास विस्तारासाठी अंदाजे अडीचशे हेक्टर आर जमीन संपादित करण्यात मान्यता दिली होती, परंतु प्रत्यक्षात दोनशे बासष्ट पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर जमीन क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. त्यामुळे शासन मान्यता न घेता संपादित करण्यात आलेले अतिरिक्त बारा पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर क्षेत्रात कार्योत्तर मान्यता देणे तसेच जळगाव विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी पाच पॉईंट वीस हेक्टर आर इतके क्षेत्र संपादित करण्यास आणि सदर क्षेत्र भारतीय विमान प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मुंबई यांनी शासन मान्यतेकरिता सादर केला होता. सदर प्रस्तावास माननीय मुख्य सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली शक्ती प्रवक्त समितीच्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून त्याबाबत खालीलप्रमाणे प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तर शासन निर्णय बघा काय इथं, जळगाव विमानतळाच्या विकास विस्तारा करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर अ बघा काय आहे, तर जळगाव विमानतळाच्या मूळ एक्केचाळीस हेक्टर इतक्या जमिनीव्यतिरिक्त विस्तारीकरण करण्याकरिता एकूण दोनशे सदुसष्ट पॉईंट एकोणऐंशी हेक्टर आर दोनशे पन्नास हेक्टर आर प्लस बारा पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर प्लस पाच पॉईंट वीस हेक्टर आर इतकी जमीन संपादन संपादनास सुधारित शासकीय मान्यता देण्यात येत आहे. जळगाव विमानतळाच्या विकास विस्ताराकरणासाठी अंदाजे अडीचशे हेक्टर आर जमीन संपादन करण्यास प्रशासकीय मान्यता दिली होती, परंतु महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मुंबई यांचेमार्फत प्रत्यक्षात दोनशे बासष्ट पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर इतके क्षेत्र संपादन करण्यात आले आहे. त्यामुळे संपादित करण्यात आलेल्या अतिरिक्त बारा पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर क्षेत्रात कार्योत्तर प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे.
जळगाव विमानतळासाठी नव्याने भूसंपादित करण्यात येणाऱ्या पाच पॉईंट वीस हेक्टर इतके क्षेत्र संपादन करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. पाच पॉईंट वीस हेक्टर इतके क्षेत्रापैकी एक पॉईंट एकोणचाळीस हेक्टर इतकी शासकीय जमीन विना मोबदला अथवा नाममात्र रुपये एक या दराने जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडून महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी यांच्याकडे हस्तांतरित करण्यात शासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर संपादित केलेले पाच पॉईंट वीस हेक्टर क्षेत्र महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडून भारतीय विमानपत्तन प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर इथं ड क्रमांकाचा शासन आदेश बघा. दिनांक तेवीस नऊ दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये जळगाव विमानतळाच्या विकास विस्तारणाकरिता खाजगी जमीन संपादित करण्यासाठी रुपये सदोतीस पॉईंट पन्नास कोटी सहाय्यक अनुदान मंजूर करण्यात आले आहे. त्या मर्यादेत प्रस्तुत प्रकरणी नव्याने भूसंपादित करावयाच्या पाच पॉईंट वीस हेक्टर इतक्या जमिनीपैकी तीन पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर खाजगी जमिनींच्या संपादनाचा खर्च करण्यास वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, इथं खाजगी जमिनीसाठी जे वित्तीय मान्यता देण्यात याला आली आहे असे सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे खाजगी जमीन ज्यांचे ज्यांचे तिथं असतील त्यांना आता हा पैसा मिळणार आहे. उपरोक्त बाबींवर होणारा खर्च मागणी क्रमांक ए सात तीस त्रेपन्न नागरी विमानतळ विमानचालन विमानतळ एकशे नव्वद सार्वजनिक क्षेत्रातील व इतर उपक्रमातील गुंतवणुका विमानतळाच्या विकासाकरिता महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी सहाय्यक अनुदान कार्यक्रम लेखाशीर्षामधील एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टांखाली संबंधित आर्थिक वर्षात उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा व त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. याबाबत उपसंचालक विमानचालन संचालनालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तसेच संचालक विमानालय विमानचालन संचालनालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी प्राधिकृत करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व यांच्या नावाने हे शासन निर्णय आलेला आहे. तर निधी उपलब्ध झाला आणि लवकरच जळगाव विमानतळाचे विस्तारीकरण हे होणार आहे आणि त्यासाठी जे तिथच्या जवळपासच्या जे खाजगी जमिनी असतात त्यांना हस्तांतरित करण्यात येणार आहे, त्यांना संपादित करण्यात येणार आहे आणि त्या बदल्यात त्यांना मोबदलासुद्धा देणार आहे. त्यासाठीचा निधीसुद्धा उपलब्ध झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.